नमस्कार, श्री Swami Samarth. स्वामी चरित्र सार या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण नवरात्रीमध्ये देवी जगदंबेचं वाहन कोणतं, 9 दिवसातील देवीची 9 रूपं कोणती, शुभ रंग कोणते, 9 माळा, 9 नैवेद्य कोणते याबद्दल माहिती पाहणार आहोत. चला तर मग आपल्या व्हिडिओला सुरुवात करूयात. त्याआधी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करण्याचा प्रयत्न करा. तर 22 सप्टेंबर म्हणजेच येणाऱ्या सोमवारी नवरात्रीला सुरुवात होणार आहे आणि 2 ऑक्टोबर रोजी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी नवरात्रीची सांगता होणार आहे. दरवर्षी देवीचं वाहन हे वेगवेगळं असतं. तर ज्या वर्षी नवरात्र ही रविवारी किंवा सोमवारी येते त्यावेळी देवीचं वाहन हे हत्ती असतं. त्यामुळे यावर्षी देवी हत्तीवर बसून येणार आहे, म्हणजेच देवीचं वाहन हे हत्ती असणार आहे. त्यानंतर नवरात्रीच्या पहिल्या दिवशी म्हणजेच 22 तारखेला सोमवारी घटस्थापनाही केली जाणार आहे. त्याचबरोबर 9 दिवस अखंड दिवाही लावला जातो. 22 सप्टेंबर सोमवार नवरात्रीचा पहिला दिवस. पहिल्या दिवशी देवीच्या शैलपुत्री रूपाचं पूजन केलं जाणार आहे. देवीचं नाव अंबा असणार आहे आणि या दिवशीचा शुभ रंग हा पांढरा असणार आहे. पहिल्या दिवशी देवीला 11 किंवा 9 विड्याच्या पानांची माळ घालावी. तसेच देवीला गाईच्या तुपाचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर दुसरा दिवस 23 सप्टेंबर वार मंगळवार. या दिवशी देवीच्या ब्रह्मचारिणी रूपाचं पूजन केलं जाणार आहे. देवीचं नाव चामुंडा आहे. या दिवशीचा शुभ रंग हा लाल असणार आहे. देवीला पांढरी फुलं, अनंत, मोगरा, तगर अशा फुलांची माळ घालावी. तसेच देवीला साखरेचा किंवा साखरेपासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर दिवस तिसरा 24 सप्टेंबर वार बुधवार. या दिवशी देवीच्या चंद्रघंटा रूपाची पूजा केली जाते. देवीचं नाव अष्टमुखी आहे. या दिवशीचा शुभ रंग हा निळा असणार आहे. देवीला निळी फुलं, गोकर्ण, कृष्णकमळ अशा फुलांची माळ घालावी. तसेच देवीला दूध किंवा दुधापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर यावर्षी 24 सप्टेंबर आणि 25 सप्टेंबर या दोन्हीही दिवशी तृतीया तिथी आहे. त्यामुळे 24 आणि 25 या दोन्हीही दिवशी तीच माळ आणि तोच नैवेद्य दाखवावा. 25 तारखेला तुम्ही फक्त पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करू शकता. त्यानंतर दिवस पाचवा 26 सप्टेंबर शुक्रवार. या दिवशी देवीच्या कुष्मांडा रूपाची पूजा होणार आहे. देवीचे नाव भुवनेश्वरी आहे. या दिवशीचा शुभ रंग हा हिरवा असणार आहे. दिवस जरी पाचवा असला तरी माळ मात्र आपली चौथी असणार आहे. देवीला केशरी, भगवी फुलं, अबोली अशा फुलांची माळ घालायची आहे. तसेच देवीला गोड भज्यांचा नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि पंचमीचे उपाय देखील तुम्हाला याच दिवशी करायचे आहेत. त्यानंतर 27 सप्टेंबर शनिवार. या दिवशी देवीच्या स्कंदमाता रूपाची पूजा केली जाणार आहे. देवीचं नाव ललिता आहे. या दिवशीचा शुभ रंग हा राखाडी असणार आहे. या दिवशीची माळ ही आपली पाचवी असणार आहे.
आणि देवीला बेलपानांची माळ घालायची आहे किंवा तुम्ही कुठल्याही फुलांची माळ घालू शकता. तसेच देवीला केळी किंवा लाल रंगांच्या फळांचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर 28 सप्टेंबर रविवार या दिवशी देवीच्या कात्यायनी रूपाची पूजा केली जाणार आहे. देवीचं नाव महाकाली आहे. या दिवशीचा शुभ रंग हा केशरी असणार आहे. ही आपली सहावी माळ. देवीला कर्दळीच्या फुलांची माळ घालावी. तसेच देवीला मधाचा नैवेद्य अर्पण करावा. त्यानंतर 29 सप्टेंबर सोमवार या दिवशी देवीच्या कालरात्री रूपाची पूजा होणार आहे. देवीचे नाव जगदंबा आहे. या दिवशीचा शुभ रंग हा मोरपंखी असणार आहे. ही आपली सातवी माळ. देवीला झेंडूच्या फुलांची किंवा नारंगी रंगाच्या कुठल्याही फुलांची माळ घालावी. तसेच देवीला गुळाचा नैवेद्य अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर सातव्या माळेला घटाला कडाकण्यांचीही माळ बांधली जाते आणि कडाकण्यांचा नैवेद्यही दाखवला जातो. तुम्ही सुद्धा त्याप्रमाणे करू शकता. त्यानंतर 30 सप्टेंबर मंगळवार या दिवशी देवीच्या महागौरी रूपाची पूजा होणार आहे. देवीचे नाव नारायणी आहे. या दिवशीचा शुभ रंग हा गुलाबी असणार आहे. ही आपली आठवी माळ. या दिवशी देवीला कमळ, जास्वंद, गुलाब, कण्हेर अशा फुलांची माळ घालावी. तसेच देवीला खिरीचा किंवा नारळाचा नैवेद्य अर्पण करावा. त्याचबरोबर नवरात्रीच्या आठव्या माळेला कन्यापूजन करणेही अतिशय शुभ मानले जाते. त्यामुळे तुम्हाला जर कन्यापूजन करायचे असेल तर तुम्ही 30 सप्टेंबर रोजी करू शकता. त्यानंतर 1 ऑक्टोबर बुधवार या दिवशी देवीच्या सिद्धिदात्री रूपाची पूजा होणार आहे. देवीचे नाव रेणुका आहे. या दिवशीचा शुभ रंग हा जांभळा असणार आहे. ही आपली नववी माळ. देवीला पिवळ्या किंवा केशरी फुलांची माळ घालावी. तुम्ही लिंबाची माळही या दिवशी घालू शकता. तसेच देवीला पांढरे तीळ किंवा तिळापासून बनवलेल्या पदार्थांचा नैवेद्य अर्पण करावा आणि याच दिवशी महानवमी तिथीही असणार आहे. त्यानंतर 2 ऑक्टोबर गुरुवार या दिवशी विजयादशमी म्हणजेच दसरा असणार आहे. 3.5 मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजेच दसरा. बऱ्याच जणांच्या घरातील घट हे दसऱ्याच्या दिवशीच हलवले जातात. घट हलवण्याआधी देवीला घटाला पुरणपोळीचा नैवेद्य अर्पण करावा. दसऱ्याच्या दिवशी देवीची तळी भरावी, कुळाचार कुलधर्म करावेत. त्यानंतर दसऱ्याच्या दिवशी दुपारी हाच नैवेद्य खाऊन 9 दिवसांचा उपवासही सोडला जातो. दसऱ्याच्या दिवशी घरातील धन, सोनं, वाहन, शस्त्र, शेतीची अवजारं, मुलांची पुस्तकं यांचीही पूजा केली जाते. त्याचबरोबर एका पाटीवर किंवा पेपरवर सरस्वतीचं चिन्ह काढून याचेही मनोभावे पूजन केले जावे. तसेच आपट्याची पानं सोनं म्हणून पूजली जातात आणि एकमेकांना वाटली जातात. यामुळे एकमेकातील भेदभाव विसरून एकोपा निर्माण होतो, प्रेमही वाढतं. अशा प्रकारे नवरात्रीची ही छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. या पुढच्या व्हिडिओमध्ये घटस्थापना कशी करावी याबद्दलची माहिती देणार आहे. त्यामुळे ज्यांना माहिती हवी आहे त्यांनी सबस्क्राईब नक्की करावं.
चला तर मग भेटूयात अशाच माहितीच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री Swami Samarth. जय जय Swami Samarth.